मी सिद्धार्थ धनबाजी दिघाडे, मुक्काम महाजनवाडी, हिंगणा रोड, नागपूर. माझी पत्नी घरून 30/11ला सकाळी 8 वाजता निघून गेली. आणि आम्ही हिंगणा MIDC police स्टेशनला त्याचा रिपोर्ट पण दिला आहे. आणि त्या रिपोर्टामार्फत आम्ही त्यांना सांगू शकलो, पण ते काही कारवाई झालेली नाही अजून.
कारवाई नाही होत आहे. म्हणजे मिसिंगची रिपोर्ट होती तुमची?
हां, मिसिंगची रिपोर्ट.
तर काय पोलिसांनी अजूनपर्यंत कारवाई नाही केली?
नाही, कारवाई काही अजून काही झालेली नाही.
काय मागणी आहे तुमची?
माझी मागणी अशी आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपले त्यांना सांगून माझ्या पत्नीला घरपोच म्हणजे आणून देण्याची शोधायला पाहिजे.
शोध म्हणजे शोधायला पाहिजे बा. दाखवा तुमचे कोणते फोटो आहेत ते हरवलेलीची. अच्छा, हे फोटो आहे.
हा.